एकोणीसशे बेचाळीसमध्ये ब्रिटिशांनी भारतीय लोकांचा संविधान निर्मितीचा हक्क मान्य केला आणि मग एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये संविधान सभेच्या म्हणजेच घटना समितीच्या निवडणुका घेण्यात आल्या. नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस संविधान समिती गठीत करण्यात आली आणि मित्रांनो, याच दिवशी संविधान सभेचे हंगामी अध्यक्ष म्हणून सच्चिदानंद सिन्हा यांची नेमणूक करण्यात आली. मात्र त्यानंतर अवघ्या दोनच दिवसांनी संविधान सभेचे कायमस्वरूपी अध्यक्ष म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची एकमुखानं निवड करण्यात आली. मित्रांनो, आपल्या संविधान सभेने दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवसामध्ये आपलं संपूर्ण संविधान लिहून पूर्ण केलं. मित्रांनो, आपलं संविधान हिंदी आणि इंग्रजी या दोन्ही भाषांमध्ये हातानं लिहिलेलं आहे. मात्र बिहारी नारायण रायजादा यांना कॅलिग्राफीची कला अवगत असल्याने पुन्हा एकदा भारतीय संविधान कॅलिग्राफी लिहिण्याची विनंती बिहारी नारायण रायजादा यांना करण्यात आली आणि त्यांना दिलेली जबाबदारी त्यांनी अवघ्या सहा महिन्यामध्ये लिलया पूर्ण केली. मात्र मित्रांनो, त्यासाठी त्यांना दोनशे चौपन्न शाईच्या बाटल्या आणि तीनशे तीन पेन वापरावे लागले. मित्रांनो, नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस ते सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या कालावधीमध्ये संविधान सभेच्या कामकाजावरती एकूण त्रेसष्ट लाख शहाण्णव हजार सातशे एकोणतीस रुपये इतका खर्च करण्यात आला. मित्रांनो, जर ही तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच पुन्हा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.